जिल्हा प्रशासनाच्या वतीने 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या कालावधीमध्ये रस्ता सुरक्षा अभियान जिल्हाभरात राबवलं जाणार आहे. दैनंदिन जीवनात क्षुल्लक कारणावरून होणाऱ्या अपघातांना टाळण्यासाठी विशेष जनजागृती मोहीम जिल्हाभरात राबवली जाणार आहे. ही मोहीम दरवर्षी 15 दिवसांची असते, परंतु यावर्षी ही मोहीम पूर्ण एक महिनाभर चालवणार असल्याची माहिती यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी मोटरसायकलवर हेल्मेटचा वापर करा असं आवाहन प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले.
या रॅलीला हिरवी झेंडी देत आहेत आणि उदात्त असा हा हेतू समाजमनामध्ये पसरवण्यासाठी आपण या हेल्मेट रॅलीचा या ठिकाणी अतिशय जोशात आणि उत्साहात प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे कर्मचारी देखील स्वतः या रॅलीचा संदेश आणि सहभाग नोंदवताना प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे कर्मचारी ही देखील या ठिकाणी सामान्य नागरिक, शेतकरी बंधू देखील मला या रॅलीमध्ये दिसत आहेत.
जिल्हा प्रशासनाच्या वतीने 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या कालावधीमध्ये आपण रस्ता सुरक्षा अभियान संपूर्ण जिल्ह्यामध्ये हाती घेतलेला आहे. या अभियानाअंतर्गत आपण दैनंदिन स्वरूपात रस्त्यावरती अत्यंत क्षुल्लक कारणांमुळे जे अपघात होतात ते अपघात कसे आपल्याला टाळता येऊ शकतील याच्याकरिता विशेष जनजागृती मोहीम आपण आयोजित केलेली आहे. या अभियानाअंतर्गत विशेषतः दुचाकीवरून जाणाऱ्या चालकांनी कंपल्सरी हेल्मेटचा वापर करावा. त्याचबरोबरीने कोणतंही वाहन चालवताना, मग ते दुचाकी असेल किंवा चारचाकी असेल, मोबाईलचा कोणत्याही परिस्थितीमध्ये वापर करता येणार नाही किंवा तो आवश्यकतेनुसार तो टाळण्यात यावा याकरिता देखील विशेष जनजागृती आपण हाती घेतलेली आहे. त्याचबरोबरीने शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, महाविद्यालयीन विद्यार्थी, त्याचबरोबरीने अन्य सर्वसामान्य नागरिक यांच्यापर्यंत ह्या हेल्मेटचं महत्त्व, याचबरोबरीने आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रस्त्यावरून चालत असताना देखील कशा प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे याची देखील जनजागृती आपण करत आहोत. रस्त्याने अनेक वेळा चालत असताना निष्पाप लोकांचा त्यांची स्वतःची कोणतीही चूक नसताना देखील मोठ्या प्रमाणावरती अपघात होऊन त्यांना मृत्यूला मुकावं लागतं. या परिस्थितीमध्ये चालत असताना देखील कशा प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे आणि वाहन चालकांनी देखील वाहन चालवताना कशा पद्धतीनं वाहनाचा वापर करायला पाहिजे या संदर्भात देखील आपल्या ह्या जनजागृती मोहिमेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. दरवर्षी ही आपली मोहीम सर्वसाधारणतः 15 दिवसासाठी असते, पण यावेळेला आपण एक महिन्याच्या कालावधीसाठी आपण ही विशेष मोहीम आपण सुरू केलेली आहे आणि सर्व नागरिकांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आपण आवश्यकच आहे की गाडीवरून चालत असताना आपण हेल्मेटचा वापर करावा आणि दंड आकारण्याची नामुष्की देखील प्रशासनावरती आणू नये आणि वाहन चालवताना कोणत्याही परिस्थितीमध्ये मोबाईलचा वापर पूर्णतः टाळावा आणि स्वतःचंच आणि दुसऱ्यांचं दोघांचंही जीवन सुरक्षित ठेवण्यासाठी कटिबद्ध व्हावं, असं मी आपल्या माध्यमातून.